तुम्ही कोणालाही भेटत नाही, तर तुम्हाला भेटवले जाते. एक सुंदर प्रेरणादायक विचार. आपले आयुष्य नियतीने ठरवलेले असते. आपण कोणाला भेटणार, कोणते प्रसंग घडणार, कोणती संधी आणि संकट आपल्यासमोर येणार, हे सर्व काही एका अदृश्य शक्तीच्या नियोजनानुसार घडते. काही वेळा आपल्याला वाटते की आपणच एखाद्या व्यक्तीला निवडतो किंवा कोणाशी संबंध जोडतो, पण खऱ्या अर्थाने हे सगळं आधीच ठरलेलं असतं. नियतीचे नियोजन आणि संधी. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती काहीतरी शिकवण्यासाठीच आपल्या आयुष्यात येते. काही काही लोक आपल्या प्रवासाचा भाग बनतात, काही फक्त काही काळांसाठीच येतात आणि काही जण कायमच आपल्या हृदयात स्थान मिळवतात. प्रत्येक व्यक्तीचं आपल्या जीवनात काही ना काही उद्देश असतो. काही आपल्याला सुख देतात, काही लोक आपल्याला कठीण प्रसंगातून बाहेर काढतात, तर काही आपल्याला खऱ्या आयुष्याचा खऱ्या आयुष्याचा अर्थ समजून सांगतात. भेटीगाठी योगायोग नसतात. आपण ज्या लोकांना भेटतो त्या भेटी योगायोग नसतात, त्या नियतीच्या नियोजनाचाच भाग असतात. काही वेळा एखादी व्यक्ती अचानक आपल्यासमोर येते आणि आपलं संपूर्णच आयुष्य बदलून टाकते. कधीकधी एखादी अनोळखी व्यक्ती अनोळख्या व्यक्तीच्या सल्ल्याने आपण मोठे निर्णय घेतो आणि नंतर न कळतं की तो सल्ला किती महत्त्वाचा होता. म्हणूनच कोणत्याही व्यक्तीला कमी लेखू नका, कारण कधी कोण कारण कधी कोण तुमचं आयुष्य बदल कधी कोण तुमचं आयुष्य आयुष्यात बदल घडवेल हे सांगता येत नाही. आयुष्यात लोक कशी येतात? शिक्षक म्हणून. काही लोक आपल्याला आपल्याला आयुष्यात नवीन धडे शिकवून जातात. ते आपल्या आपल्याला अनुभव देतात आणि आपलं आयुष्य समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. दोन, साथीदार म्हणून. काही लोक आपल्या सुखदुःखात साथीदार बनतात. ते आपल्या ते आपल्या जीवनाचा भाग होतात आणि आपल्या प्रवासाला अधिक सुंदर बनवतात. तीन, प्रेरणादायक व्यक्ती म्हणून. काही लोक आपल्या आपल्याला प्रेरणा देतात. त्यांचे विचार, त्यांचे काम, त्यांचे दृष्टिकोन आपल्याला मोठे ध्येय गाठण्यासाठी मदत करतात. चार, परीक्षक म्हणून. काही लोक आपली परीक्षा घेण्यासाठी येतात. ते आपल्याला अडचणीत टाकतात, आपल्या संघर्ष आपल्याला संघर्ष करायला लावतात, पण त्यातून आपण अधिक संयम अधिक सक्षम आणि हुशार होतो. तुम्हाला भेटणारी प्रत्येक व्यक्ती महत्त्वाची आहे.
आपण कधीही कोणाशी आपण कधीही कोणालाही तुच्छ लेखू नये. प्रत्येक व्यक्तीकडे शिकण्यासारखं काही ना काही असतं. जसं की समुद्राच्या प्रत्येक लाटेचा अनुभव वेगळा असतो, तसेच प्रत्येक माणसाचा आपल्यावर वेगळा प्रभाव असतो. कधी कधी एखादी व्यक्ती काही क्षणांसाठीच आपल्या आयुष्यात येते, पण तिचा प्रभाव संपूर्ण जीवनभर असतो. स्वतःला तयार ठेवा. जर नियतीने तुमच्या आयुष्यात कोणाला तरी आणलं आहे, तर त्याच्यामागे काही ना काही कारण असतं. कदाचित ते तुम्हाला काही शिकवण्यासाठी आले असतील किंवा कदाचित ते तुमच्या आयुष्याचा भाग बनणारे असतील. म्हणूनच प्रत्येक प्रत्येक नव्या व्यक्तीला स्वीकारा, त्याच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्या सहवासाचा आनंद घ्या. तुम्ही कोणालाही भेटत नाही तर तुम्हाला भेटवले जाते. याचा अर्थ असा आहे की जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचे एक कारण असतं. कोणतीही भेट योगायोग नसते. तुम्ही ज्यांना भेटता ते तुमच्या प्रवासाचा एक भाग असतात. तुम्हाला शिकवतात, तुम्हाला वाढू देतात आणि तुमचे आयुष्य सुंदर बनवतात. म्हणूनच प्रत्येक भेटीचा आदर करा, प्रत्येक क्षण जगा आणि आपल्या आयुष्याला एक नवीन दिशा द्या. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.